It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime. Let's go to the beach and play with tambourine. Get some pictures clicked with photobombing scene. It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime. Let's bathe in the pool and splash some.
Season माहिती आहे मला सांगा बरं.
Rainy season, winter season, winter
Rainy season, summer season, winter season. Very good. आले लक्षात? मग नाऊ आता कोणता सीझन चालू आहे?
summer season.
Very good. Summer म्हणजे कोणता रे? समर उन्हाळा. Very good. मग काय असतं रे उन्हाळ्यात? थंड थंड वाटतं ना?
Ice cream, ice cream.
Ice cream असते उन्हाळ्यात का आईस्क्रीम खावीशी वाटते? हा, का बरं खातो आपण आईस्क्रीम उन्हाळ्यात?
कारण की आपल्याला
कारण खूप गरम होतं, बरोबर ना? आणि थंडा थंडा कूल कूल, हो की नाही? आईस्क्रीममुळे आपल्याला वाटतं थंडा थंडा कूल कूल, बरोबर की नाही? आपण सगळेजण फिरायला पण वॉटर पार्कला जातो, कारण का तिथे पाण्यात आम्हाला काय वाटतं? थंड थंड वाटतं, छान छान, कारण उन्हाने खूप शरीर आपलं त्रासलेलं असतं, बरोबर की नाही? आले लक्षात? मग today we are celebrating summer day. Today we are celebrating summer day. Understand all of you? But summer is a hot season. कसा आहे summer season? Summer is a hot season. आले लक्षात सर्वांना? मग the sun shines bright, sun shines bright and days are long. म्हणजे काय? सूर्य खूप प्रकाशतेने काय असतो बघा. आता आपण बाहेर गेलो, जरा वेळ उभं राहिलो एकाच जागेवर, तर आपल्याला त्वचेला स्किन भाजल्यासारखं, चटका लागल्यासारखं होतं. आले लक्षात? म्हणजे सूर्य प्रखरतेने प्रकाशित होत असतो आणि सूर्याची जी किरण आहेत ती उष्णतेचे काय असतात? खूप प्रखर किरण यावेळी पडत असतात. आले लक्षात? मग त्यालाच आपण काय म्हणणार आहोत? आणि डे, दिवस हा कसा होतो? उन्हाळा सीझन सुरू झाला की मोठा होतो. बघा, सात वाजले तरी कसं काय असतं आपल्याकडे? आता उजेड असतो, असतो की नाही? सात नंतर अंधार, काळोख पडू लागतो. आले लक्षात? मग इन इंग्लिश काय म्हणू शकतो आपण याला इंग्लिशमध्ये? The sun shines bright and days are long. When? In summer season. Summer season असतं तेव्हाच असं होतं. आले लक्षात सगळ्यांना? अँड we wear, आपण कसे कपडे घालतो? Light and cotton cloth. कसे कपडे घालतो आपण समर सीझनला? Light and cotton cloth. Why? का बरं घालतो? कारण these cloth keep us cool. या कपड्यांमुळे आपल्याला काय वाटतं? थंडावा जाणवतो. जास्त जाड स्वेटर घालून बसतो का आपण उन्हाळ्यात? नाही ना? मग कसे कपडे घालतो? Cotton and light cloth we wear in summer. Understand all of you? कळलंय सगळ्यांना? आणि अजून काय, तुम्ही सगळ्यांनी काय घातलंय बरं डोक्यावर?
आणि डोळ्याला काय लावलाय? चष्मा लावलाय, गॉगल. त्याला काय म्हणतात? सनग्लासेस. मग काय? हॅट. काय असतं? We wear a hats and sunglasses to protect from the sun. सन पासून आपलं प्रोटेक्ट व्हावं म्हणून उन्हात जेव्हा आपण टू व्हीलरवर जातो किंवा कधी कधी थोडंसं दहा अकरा जरी वाजले तरी ऊन लागतं, तेव्हा आपण कॅप आणि सनग्लासेस घालून आई बरोबर जातो, बरोबर की नाही? का बरं जातो? कारण ते protect from the sun. Sun पासून आपल्याला त्यामुळे प्रोटेक्शन मिळतं. कळलंय सगळ्यांना? आलंय लक्षात? नक्की. अजून काय? In summer we drink cold drinks. Summer मध्ये आपण काय थंड पेय पितो. मग काय पितो? लेमन ज्यूस पितो की नाही? घरी दुपारी वगैरे असलो, कंटाळा आला तर पटकन आई काय करते, पाहुणे आले का पाणी घेते मस्त थंड थंड, त्यात लिंबू पिळते, साखर घालते, थोडस मीठ टाकते. मग फक्त पाहुणे सरबत पितात का? आपण काय म्हणतो आईला, आई मला पण, हो की नाही? त्यामुळे काय म्हणतो आपण? कोल्ड ड्रिंक्स. पण ते बाहेरचे कोल्ड ड्रिंक्स प्यायचे नाही. आले का लक्षात? घरात केलेला लेमन ज्यूस हा गुड फॉर our health, आपल्या हेल्थसाठी चांगला असतो. बाहेरचे कोको कोला वगैरे हे कोल्ड ड्रिंक्स प्यायचे नाही, जास्त प्रमाणात तर मुळीच प्यायचे नाही, कधीतरी ठीक आहे. कळलंय सगळ्यांना? नक्की. त्याच्यानंतर आपण कोणते? We eat fruits. कोणते फ्रूट खातो? Like a mango. कोणते फ्रूट खातो? Like a mango, watermelon and cucumber. हे फळ आपण उन्हाळ्यांमध्ये हे फळ जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. आले लक्षात? ती फळे आपण खातो. कळलंय सगळ्यांना? आणि सर्वांच्या आवडीचं काय खातो? Like a ice cream, बरोबर ना? म्हणून आज समर सीझन आहे म्हणून आपण काय करणार आहोत? खूप छान समर सीझनचा पण आनंद घ्यायचा आहे. खूप ऊन आहे किंवा थंड.
It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime. Let's go to the beach and play with tambourine. Get some pictures clicked with photobombing scene. It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime.
Jump up high
Let's
and shout hooray! Jump up high and shout hooray! We love sunny summer days. We love sunny summer days. We love sunny summer days.
Summertime, it's summer, summer, summertime, summer, summertime. Let's go to the beach and play with tambourine. Get some pictures clicked with photobombing scene. It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime. Let's Bathe in the pool and splash some water cool. Lick on those lollies, oh that would be so cool. Hey, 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 hey. It's time to learn English at the summer school, to read about the astronauts and Stone Age tools. My favorite book, my favorite play, The Fox and the Sour Grapes. Three little pigs on their way, that's all I wanna do. It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime. Let's go to the beach and play with tambourine. Get some pictures clicked with photo bombing scene. It's summer, summer, summertime, summer, summertime. It's summer, summer, summertime, summer, summertime. Let's bathe in the pool and splash some water cool. Lick on those lollies, oh that would be so cool. Hey, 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 hey.